सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता पंचायत समिती योजना सुरू झालेल्या आहेत. तर यामध्ये सत्तावीस वस्तू अगदी मोफत तुम्हाला इथं मिळणार आहे. अर्ज करा, वस्तू घ्या. तर तुमचं नाव यादीत आहे का ते चेक करा. तर आता पंचायत समिती योजना इथं सुरू झालेली आहे. आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स बघायला मिळेल. कोणत्या जिल्ह्यात सुरू झालेले आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणकोणत्या वस्तू तुम्हाला इथं मिळणार आहेत ते आपण इथं पाहणार आहे. तर आता पंचायत समिती योजना सत्तावीस वस्तू वाटप जे की संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ही योजना ग्रामीण भागातील गरजू कुटुंबांना, बांधकामगारांना, श्रमिक, विधवा, गरीब कुटुंबांना घरगुती वापराच्या वस्तू अगदी मोफत व अनुदानात दरात इथं देण्यात येत आहे. तर आता पंचायत पंचायत समिती योजना इथं सुरू झालेली आहे. त्यानंतर जे काही देण्यात येणाऱ्या वस्तू जे की यामध्ये आहे गॅस शेगडी, प्रेशर कुकर, पंखा, बेडशीट, ब्लँकेट. तर आता बांधकाम कामगारांसाठी navin yojana इथं सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये बांधकाम कामगारांना स्कॉलरशिप, त्यांच्या मुलांकरिता, मुलींच्या विवाहासाठी अनुदान, त्यानंतर जे की इथं तीस भांडी वाटप, दहा अत्यावश्यक वस्तू, पेटी, तर अशा विविध योजनेचा लाभ इथं त्यांना मिळत आहे. तर गॅस शेगडी, प्रेशर कुकर, पंखा, बेडशीट आणि ब्लँकेट पाच वस्तू इथं झालेल्या आहे आपल्या. त्यानंतर पाणी गरम करण्याचं जे काही हे आहे ते तुम्हाला एक रॉड आहे ते तुम्हाला इथं मिळणार आहे. स्टीलची भांडी सेट इथं तुम्हाला मिळणार आहे. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या नावाने हे जे योजना इथं राबवल्या जाते. तर आता हे योजना तुम्हाला पंचायत समिती योजनेअंतर्गत तुम्हाला इथं मिळणार आहे. स्टील भांडी सेट, त्यानंतर प्लास्टिक खुर्ची, प्लास्टिक टेबल, वॉटर फिल्टर म्हणजे पा जे की अठरा लिटरवाला तुम्हाला वॉटर फिल्टर मिळणार आहे. छत्री, साडी, धोतर सेट, त्यानंतर जे काही वस्त्र आहे ते तुम्हाला जे काही बांधकामगारांमध्ये जॉकेट, हातमोजे, ग्लव्स, त्यानंतर गॉगल्स, शूज अशा पद्धतीने वस्तू देण्यात येते. त्यानंतर पावसापासून संरक्षण होण्याकरिता रेनकोट, स्कूल बॅग दिली जाते. त्यानंतर सोलर लॅम्प म्हणजे सोलरवरचा लाईट दिले जाते. तांब्यात दिला जातो एक तुम्हाला. ताट बाटली सेट, त्यामध्ये ताट, वाट्या, चम्मच, ग्लास, त्यानंतर चौदा इंचीवाला डब्बा, सोळा इंचीवाला डब्बा, अठरा इंचीवाला डब्बा. तर यामध्ये आतापर्यंत आपण गरम पाण्याचं जे काही रॉड आहे ते तुम्हाला एक दिला जातो गरम पाणी करण्यासाठी. स्टील भांडी स्टील भांडी दिली जाते. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या जग असेल, मग असेल, त्यानंतर छोटा ग्लास, मोठा ग्लास थोडा, त्यानंतर प्लास्टिक खुर्ची, प्लास्टिक टेबल दिला जातो, वॉटर फिल्टर दिले जाते, छत्री दिले जाते, स्कूल बॅग, रेनकोट, सोलरवरचा लाईट तुम्हाला दिला जातो. त्यानंतर बाटली, तांब्या, त्यानंतर आपल्याला दिले जाते झाडू, बादली म्हणजे टोपली, थर्मस, चटई, दिवा, स्टोव, त्यानंतर मच्छरदाणी, त्यानंतर टिफिन बॉक्स, थाळी सेट. तर ह्या जो सतरा वस्तू आहे, सॉरी सत्तावीस वस्तू आहे ते तुम्हाला पंचायत समिती योजनेअंतर्गत इथे दिल्या जाते. तर आता आपण जे की सत्तावीस वस्तू इथं बघितलेल्या कोणकोणत्या, तर ज्याला कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये कोण अर्ज करू शकतात? तर यामध्ये बी पी एल गरीब रेशन रेषेखालील कुटुंब, विधवा असेल, निराधार असेल, घटस्फोटित असेल, बांधकाम कामगार, दिव्यांग असेल, विद्यार्थी, ग्रामीण भागातील अठरा प्लस नागरिक यासाठी अर्ज करू शकतात. तर यासाठी लागणारे जे काही आवश्यक कागदपत्र, तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, रेशन कार्ड, पासपोर्ट फोटो, बँकेचं passbook, mobile number, B P L किंवा गरीब प्रमाणपत्र म्हणजे दारिद्र्य रेषेखाली जर असेल तर तुम्हाला प्राधान्य इथे देण्यात येते. रहिवासी प्रमाणपत्र तुम्ही पोलीस पाटील किंवा सरपंच यांचा रहिवासी दाखला दिला तरी चालेल. तर इथं Aadhaar card, ration card, photo, बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर, रेशन कार्डची झेरॉक्स आणि जे काही तुम्हाला पोलीस पाटील किंवा सरपंचाचा इथं दाखला. तर अर्ज कसा करावायचा आहे ते आपण इथं पाहणार आहे. तर तुम्ही तुमचा अर्ज पंचायत समिती कार्यालयात थेट अर्ज सादर करू शकता. ग्रामसेवक किंवा तलाठ्यांच्याकडून फॉर्म घ्यायचा आहे. काही ठिकाणी ऑनलाईन फॉर्मसुद्धा उपलब्ध आहे. कागदपत्राची तपासणी, मंजुरी आणि वस्तूची वितरण हे आपल्याला कळवण्यात येते. तर यामध्ये वाटपाची स्थिती अनेक जिल्ह्यात प्रत्यक्ष वाटप इथं सुरू आहे, जे की भांडी वाटप वेगवेगळ्या जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी ते भांडी वाटप इथे दिले जाते. त्यामध्ये ग्लास असेल, वाटी असेल, ताट, चम्मच, मोठा जे काही बॉक्स आहे ते तुम्हाला एक बॉक्सच दिला जातो. त्यानंतर पुढच्या आठवड्यात उर्वरित गावांमध्ये वाटप इथं सुरू होणार आहे. तुमच्या लिस्टमध्ये तुमचे ग्रामपंचायत कार्यालयात आहे की नाही ते चेक करून घ्या. तर आता यामध्ये वाटप जे काही सुरू होणार आहे, जे की सत्तावीस जिल्हे यामध्ये, तर पहिले जे वाटप सुरू होणार आहे जे की अठरा जिल्हे यामध्ये पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, अब्लिक उस्मानाबाद, लातूर, परभणी. तर आता यामध्ये एकूण सोळा जिल्हे आहे. तर आता यामध्ये तुम्ही जर नाशिकमधून असाल, पुणे, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, तर या जिल्ह्यांकरिता खुशखबर आहे. त्यानंतर नांदेड, हिंगोली, तर या अठरा जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने कोणत्या जिल्ह्यात ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने फॉर्म इथं सुरू आहे. तर यामध्ये चौदा जिल्ह्यांमध्ये लवकरच सुरू होणार आहे. तर त्यामध्ये मुंबई उपनगर आहे, ठाणे आहे, पालघर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, बुलढाणा आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती. तर या जिल्ह्यांमध्ये जे की सुरू व्हायचं राहिलेलं आहे. तर लवकरच या संदर्भात अपडेट येईल. तर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. जसे की या संदर्भात अपडेट येईल तर सर्व पहिले आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.